बाबूजमाल तालुका हातकणंगले येथे हजरत बाबुजमाल साहेब कलंदर पहाडी शरीफ दर्ग्यावरती कलशारोहण समारंभ कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आलं असल्याची माहिती हजरत पीर बाबुजमाल साहेब पहाडी शरीफ दर्गा ट्रस्ट कुंभोज यांच्या वतीनं देण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजन हजरत बाबुजमाल कलंदर कलशारोहण उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं असून दिनांक पंधरा रोजी सकाळी नऊ वाजता हजरत शहा खताल हजरत दर्गा येथे धार्मिक विधी संपन्न होणार आहेत. अकरा वाजता सदर कलशाची रथातून गावातून संवाद मिरवणूक रथातून काढण्यात येणार आहे. तसेच साडे अकरा वाजता धर्मगुरूंच्या उपस्थितीत कलश बसवण्याचा प्रारंभ करण्यात येणार आहे. बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून सदर कार्यक्रमासाठी हजरत मोहम्मद कलीमुल्ला शाह चिस्ती मिर्झाई अवेज बाबा हैदराबाद हे उपस्थित राहणार असून सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली इंडोनमेंट ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील असणार आहेत. या कार्यक्रमासाठी शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, आमदार राहुलजी आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजू बाबा आवळे, माजी आमदार राजू किसन आवळे, तहसीलदार सुशील बेलेकर, पोलीस निरीक्षक शरद नेमाणे, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, प्रवीण यादव, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले तसेच ग्रामपंचायत कुंभोज व गावातील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, सहकारी साखर कारखान्यांचे संचालक, ग्रामस्थ उपस्थित राहणार असल्याची माहिती हजरत बाबूजमाल कलंदर कलशारोहण उत्सव समितीचे अध्यक्ष राजू मुजावर यांनी दिली आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.